हो, कारण त्यांची कमी तर आम्हाला सर्वांनाच जाणवली, कारण त्यांचा अभ्यास जो निवडणुकीच्या वेळी असायचा तो आम्हाला कुठेतरी कमी वाटत होता. दहा हजाराच्या लीडला आम्ही ही निवडणूक आमचे अंधेरी वेस्टचे आमदार अमित साटमजी यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि आमचे मंडळाचे अध्यक्ष अशोक पांडेजी आणि निवडणूक प्रमुख मुरजी पटेलजी यांच्या नेतृत्वात आम्ही निवडणूक लढवली आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही अजून लीड कसं आणता येईल आणि अंधेरी विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार कसा निवडून आणता येईल हे आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
नमस्कार, नागेश कजगोंडे, Maharashtra News nine मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. उत्तर पश्चिम जिल्हा लोकसभेच्या निवडणुकीचा विजय अठ्ठेचाळीस मतांनी, पण त्या विजयामध्ये प्रत्येक वॉर्डने जे योगदान दिलंय त्या वॉर्डच्या योगदानाच्या अनुषंगाने आज माझ्यासोबत भारतीय जनता पार्टीच्या वॉर्ड क्रमांक ऐंशीच्या माजी नगरसेविका संध्या सुनील यादव त्यांच्याकडून जाणून घेऊ, कारण त्यांच्या या वॉर्डमध्ये जवळपास सतरा हजारपेक्षा जास्त मतदान जे आहे ते महायुतीचे उमेदवार रवींद्र वायकर यांना मिळवले आणि त्यांच्यासोबत थेट चर्चा करू. मॅडम, पहिले तर महाराष्ट्र न्यूज मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. कसं बघता या विजयाला? लोकसभेचा विजय मुंबई नव्हे तर देशभरात चर्चेला जाणारा हा विजय, काय प्रतिक्रिया, पहिली प्रतिक्रिया काय?
जेव्हा आपण एखादी गोष्ट हरता हरता जेव्हा आपल्याला लास्टला जेव्हा जिंकतो तो आनंद एक वेगळाच असतो. त्यामुळे सर्वांची मेहनत नक्कीच ह्या इलेक्शनला होती आणि त्यांचं फळ त्याचं आम्हाला मिळालेलंच आहे. प्रत्येक अंधेरी विधानसभेमध्ये आज जी दहा हजाराची लीड आहे ते श्रेय सर्व महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, भारतीय जनता पक्ष पक्षाचे जे नगरसेवक आहेत, आमदार आहेत, त्या सर्वांना हे श्रेय जाते, कारण त्यांनी एकजुटीने होऊन हे इलेक्शन लढलेलं आहे.
विधानसभेमध्ये दहा हजाराचं लीड आपण मिळवलेलं पाहिलं गेलं आकड्यानुसार, परंतु या वॉर्डमध्ये सुद्धा जवळपास सतरा हजारपेक्षा जास्त मतदान जे आहे ते रवींद्र वायकर यांना मिळाले, तर कशा प्रकारे बघता या मतदानाला, काय सांगेल?
खरं तर सर्व मतदारांचे खूप खूप धन्यवाद. त्यांनी जो विश्वास आम्हाला दाखवला नरेंद्र मोदीजींवर आणि सुनीलजींच्या कामावर, कारण सुनीलजींनी दहा वर्षामध्ये या वॉर्डमध्ये जो विकास केला आहे त्या विकासालाच अनुसरून लोकांनी मतदान केलेलं आहे. त्यामुळे गुजराती वोटर्सचे तर खूप धन्यवाद, कारण ह्या वॉर्डमध्ये गुजराती वोटर्स जास्त आहेत आणि ते एक एक घर त्यांनी सर्व उतरून त्यांनी मतदान केलेलं आहे. त्यामुळे ह्या वॉर्डमध्ये जास्त मतदान झालेलं आहे. आणि जेव्हा आम्ही प्रचार करत होतो तेव्हा आम्हाला अनेक अनुभव पण आले.
आणि तेव्हा आम्ही घराघरात जाऊन प्रचार केलेला आहे. आणि या प्रचार या इलेक्शनमध्ये आमच्या वॉर्डमध्ये महायुतीचे सर्व पदाधिकारी, से सेनेचे असतील, मनसेचे असतील, आर पी आयचे असतील आणि राष्ट्रवादीचे, सर्वांनी खूप मेहनत घेतलेली आहे. त्यामुळे हे श्रेय त्यांनाच जातं.
तुम्ही सांगता की श्रेय सगळ्या कार्यकर्त्यांना देता, पण तुम्ही बोलताना असं पण सांगताय की सुनीलजींनी जे काम केले त्या कामाच्या जोरावर आणि आता या मतदानामध्ये त्यांचं सुद्धा श्रेय आहे. लोकसभेची निवडणूक होती, कुठे सुनीलजींची कमी तुम्हाला जाणवली का? कारण प्रत्येक निवडणुकीत तुम्ही दोघे एकमेकाला सावलीसारखे काम करत असता, यावेळेला सुनीलजींची कमी या निवडणुकीमध्ये जाणवली का?
हो, कारण त्यांची कमी तर आम्हाला सर्वांनाच जाणवली. कारण त्यांचा अभ्यास जो निवडणुकीच्या वेळी असायचा तो आम्हाला कुठेतरी कमी वाटत होता. पण सर्व कार्यकर्त्यांनी त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांची जी अभ्यास ह्या का इलेक्शनमध्ये जी त्यांची कमी आहे ती आम्हाला जाणवली. पण त्यांनी जे आपल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं आहे, निवडणूक कशी लढायची, आपण लोकांसमोर जाते आपल्या कामाचा आढावा कसा ठेवायचा, या गोष्टीच आम्ही अभ्यास करून ही निवडणूक आम्ही या वॉर्डमध्ये नक्कीच जिंकली आहे.
सुनीलजींनी सुद्धा स्वतः या ठिकाणी विधानसभेची निवडणूक लढवली होती. एक स्वप्न आहे की भारतीय जनता पार्टीचा सुद्धा या ठिकाणी आमदार व्हावा. या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मतदानाचे जर आकडे पाहिले तर जवळपास दहा हजाराचा लीड आहे. या ठिकाणी आमदार जरी ठाकरे गटाचे असल्या तरी विधानसभेमध्ये मात्र लीड जे आहेत ते शिंदे गटाला मिळालेले, भारतीय जनता पार्टीच्या महायुतीला मिळाले. कसं बघता या दहा हजाराच्या लीडला काय सांगाल?
दहा हजाराच्या लीडला आम्ही ही निवडणूक आमचे अंधेरी वेस्टचे आमदार अमित साटमजी यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि आमचे मंडळाचे अध्यक्ष अशोक पांडेजी आणि निवडणूक प्रमुख मुरजी पटेलजी यांच्या नेतृत्वात आम्ही ही निवडणूक लढवली आहे. त्यामुळे मला वाटतं त्या दोघांनाही श्रेय हे जातं, कारण त्यांना अंधेरीची जबाबदारी होती आणि प्रत्येक वॉर्डमध्ये प्रत्येक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेऊन आज जी दहा हजाराची लीड आणली आहे ते त्यां त्यांच्यामुळेच आली आहे.
त्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर आता ऑक्टोबरमध्ये महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणूक होतील किंवा मग त्याच्यानंतर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचे सुद्धा बिगुल वाजू शकतो. तर या दोन निवडणुकीच्या अनुषंगाने संध्या यादव म्हणजे माजी नगरसेविका भारतीय जनता पार्टीच्या, त्या अनुषंगाने कशा प्रकारे काम सुरू आहे वॉर्डामध्ये किंवा मग विधानसभेमध्ये, कसं बघता या निवडणुकीच्या विजयानंतर पुढच्या दृष्टिकोन?
आता आपण वॉर्डामध्ये बघायला गेलं तर आपण कुठे कमी पडलो, कारण काही बूथमध्ये आमच्या अठ्ठेचाळीस बूथ आहेत आमच्या वॉर्डमध्ये, तर त्या ठिकाणी आम्ही काही बूथमध्येच शंभर दीडशेने आम्ही कमी आहोत. मग आता ती कमी कशी भरून काढायची त्याच्यावर आमचा नक्कीच अभ्यास चालू आहे. आणि राहिला अंधेरी विधानसभेचा भाग, तर आपण त्याच्यावर विचार करणार आहोत की आपल्याला यापुढे जर मतदान वाढवायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल. त्यामुळे आमचे जे वरिष्ठ बोलतील त्याप्रमाणे आम्ही कामं करूच.
आपण या वॉर्डमध्ये एक माजी नगरसेविका म्हणून सुद्धा राहिलात, तर आता शेवटच्या या विजयानंतर तुमचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील किंवा मतदारगण असेल, त्यांना कशा प्रकारे या म्हणजे निवडणुकीच्या विजयानंतर कशा प्रकारे अभिनंदन, कशा प्रकारे धन्यवाद, काय संदेश, काय सांगाल?
आम्ही आता प्रत्येक बूथमध्ये जाऊन सर्वांचा धन्यवाद मानणार आहोत, कारण मेन जो बूथ असतो आणि तो बूथ प्रमुख त्यांनीच आपला बूथ सांभाळलेला असतो, त्याच्यावरच आपण ही निवडणूक जिंकून आलो, म्हणजे त्यांचं श्रेय खूप आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही अजून लीड कसं आणता येईल आणि अंधेरी विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार कसा निवडून आणता येईल हे आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
सर्वात शेवटी महत्त्वाचा प्रश्न, त्या दोन निवडणुका तर आपण सांगता येईल लीड कसं आणतील, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका सुद्धा तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. आपण सुद्धा एक माजी नगरसेवक राहिले आहेत, तर मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून संध्या यादव यांची भारतीय जनता पार्टीचे पुन्हा एकदा नगरसेवक होण्यासाठी कशा प्रकारे तयारी आहे, या शेवटच्या लोकसभेच्या विजयानंतर काय सांगता?
खरं तर ह्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर आम्हाला आमच्या वॉर्डमध्ये म्हणजे आम्ही अजून आम्ही आमची कामं चालू आहेत, सुनीलजींनी जी कामं केलेली आहेत आणि पुढे मी जी कामं करते त्यांच्यानंतरही अजून वॉर्डमध्ये आमची कामं चालू आहेत, लोकांशी संपर्क चालू आहे, लोकांचे काही प्रॉब्लेम आहेत ते स्वतः माझ्याकडे येऊन आम्ही त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. त्या दृष्टिकोनातून आम्हाला ह्यावेळी म्हणजे चांगला मतदान मि मिळालेलं आहे. तर येणाऱ्या महानगरपालिकेमध्येही सुद्धा आम्ही एक नंबरवर असूच, हा वॉर्ड ऐंशी वॉर्ड हा एक नंबरवर असणार.
आता माझ्यासोबत भारतीय जनता पार्टीच्या वार्ड क्रमांक ऐंशीच्या माजी नगरसेविका संध्या सुनील यादव. वॉर्ड क्रमांक ऐंशी मध्ये भारतीय जनता पार्टी पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने एक नंबरवर असेल आणि या ठिकाणी जवळपास सतरा हजारपेक्षा जास्तचे मतदान जे आहे ते महायुतीचे उमेदवार रवींद्र वायकर यांना मिळाले आणि या विजयामध्ये सिंहाचा नव्हे तरी खारीचा वाटा का होईना पण यांनी रवींद्र वायकर यांच्या विजयामध्ये नक्कीच उचलला आहे. तुर्तास तिथे थांबतो. मी नागेश कळसगोंडे, महाराष्ट्र न्यूजसाठी खूप खूप धन्यवाद.